म्हणजे ह्याचा आपण काही पण यूज करू शकतो.
हो,
जुनी भांडी असतील तर ती तुम्ही घेतात काय?
मैं आपको पर केजी में ही दूंगा.
अरे वेट बघ, हे पितळचे आहेत का दादा?
हा तांब्याचा आहे.
सर्व मस्त वाटते आपण ना.
हम्म.
तर 170 रुपयाला येणार. आणि ह्याची काय प्राइस आहे? दिसायला दिसते एक, पण तिचे उपयोग भरपूर आहेत. उदाहरणार्थ हे बघा 20 रुपये थाळी कॉपरची आहे. आणि प्राइस काय याची?
स्वस्तात आहे आपल्याकडे सगळं आहे, असं काही महागातलं नाही सगळे, आणि कंपनीचे ब्रँड आहेत.
रस्त्यावरती पण मिळतात आणि इकडे शॉप पण आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आलो आहोत दक्षिण मुंबईमध्ये असलेल्या भुलेश्वर मार्केटमध्ये पांजरपोळ या ठिकाणी. इथे बरोबर माझ्या मागे ना त्या कोपऱ्याला तिकडे मुंबई पांजरपोळचा एंट्रन्स आहे, म्हणजे माधवबाग गेटजवळ. आणि इथे आपण आलो त्याचं कारण म्हणजे भांड्यांचं मार्केट. या ठिकाणी जिथे आपण आलो तिथे भांड्यांचे खूप सारे दुकानं असतात आणि इथे आपल्याला प्लॅस्टिकचं म्हणा, स्टीलचं म्हणा, पितळ म्हणा, लोखंड म्हणा, ॲल्युमिनियम सगळ्या प्रकारची भांडी मिळतात.
सगळं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप साऱ्या व्हरायटीमध्ये, म्हणजे समजा एखादं काहीतरी बाउल घ्यायचं म्हटलं तर त्याची भरपूर व्हरायटी असतात, म्हणजे पैशाच्या बाबतीमध्ये पण आणि डिझाईनच्या बाबतीमध्ये पण. यापूर्वी आपण भांड्यांची व्हिडिओ केली होती, पण ती आपण इथून जवळ असलेल्या 10 मिनिटाच्या अंतरावरती काळबादेवीजवळ म्हणजे काळबादेवी मार्केटमध्ये केली होती.
काळवा.
तर आपण आता पांजरपोळ या भांड्यांच्या मार्केट इथे पहिल्यांदा आलो. इथे येण्यासाठी जवळ स्टेशन म्हणजे चर्नी रोड वेस्टर्न रेल्वेचं. चर्नी रोडपासून हे स्टेशन, हे जे अंतर आहे ते 10 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. जर तुम्ही सेंट्रलने आलात तर मस्जिद बंदर हे ठिकाण आहे, पण मस्जिद बंदर थोडंसं लॉंग पडते.
लांब पडतो. हा.
आता इथे गेल्यावर आपल्याला समजणार आहे की कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत, त्याची किंमत काय आहेत आणि इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, हे पांजरपोळ आहे आणि पांजरपोळच्या गेटवरतीच हे सर्व या ठिकाणी भांड्यांची दुकान आहेत.
सगळ्या प्रकारची भांड्यांचीच दुकानं दिसतात इथे.
हा, बघूया काय काय दिसतंय ते. तर हे बघा, आता आम्ही या दादांच्या इकडे आलेलो आहे. बघूया दादांकडे काय काय मिळते. तुमच्याकडे सर्व स्टीलचे वगैरे आहेत का भांडी आता?
हो ते
ओके. आणि तुम्ही किती वर्षापासून आहे तिकडे?
हा, पण कसं आहे, जिथं मी आता नवीन आहे, म्हणजे एक 15-20 दिवस झाले.
अच्छा
त्याच्या अगोदर आपला पुढं रोडवरती धंदा होता.
हा.
अच्छा, पहिला तिकडे होता, आता तुम्ही इकडे शिफ्ट झालेत.
हां,
ओके. तुमच्याकडे काहीतरी रेट काय आता इडलीचा वगैरे घ्यायचं झालं तर हे?
हे
ए बघ, छोट आहे.
म्हणून तर उचललं.
हे 150 रुपयाला
150 ला.
150 रुपयाला, म्हणजे एका टायमाला 3 2 5 5 15.
मग याचं हे पण मिळणार बाहेरचं भांड?
भांडं पण भेटतं, पण हे आपण घरी आपल्या टोप असतो तर
अच्छा, टोपात वगैरे.
अच्छा, म्हणजे शॉर्टकट वाहण्यासाठी.
हा.
बघा,
हे किती? 150 ला?
150.
घरी टोपामध्ये पण आपण इडल्या करू शकतो छोट्या साईजच्या, आणि एका याच्या एका वेळेला 15 इडल्या बाहेर पडणार.
एवढे.
हां, अशा मी किती इडल्या खाईल? 50-100. <laughs>
हे हे कसं?
हे बघा, हे ते 240 रुपये.
स्टीलचे आहे हे 240 रुपये, 240 रुपये आहे.
मिक्सर पण मिळतो त्यांच्याकडे.
आणि ते हे लोखंडच आहे का दादा?
हो,
हा भिडाचा बोलतात ना, म्हणजे तो
हे कसं?
बेडाच बेडाच
असा
भिडाचा तवा.
तवा नाही, ते गावणे बनवले.
घावणे बनवायला.
अच्छा, घावणे बनवायला.
तो कसा आहे हा?
कसा हा?
ते 350 आहे.
350.
350 रुपयाला आहे. आणि इथे बघा ही कढई वगैरे आहे. कढई पण छान आहे रे, मटेरियल बघ याचं.
स्टीलची.
हेवीमध्ये एक्सपोर्ट क्वालिटी.
हे बघ.
अरे वेट बघ तिचं, मस्त आहे दादा. ही कशी?
ही 350.
350 रुपये. आणि तुमचा स्टॉल दररोज सुरू असते काय?
कायम कायम रेग्युलर चालू असतं संडे.
संडेला वगैरे बंद नसतो चालू.
संडेला पण चालू असते? ओके. तुमचा काय नंबर वगैरे आहे काय?
नंबर घ्या की लिहून.
हां बोला.
8169405008.
ओके, तुम्ही या ठिकाणी बसलेले असतात ना? ओके, बघा हे दादांचं दुकान आहे. तुमच्या दुकानाचं नाव काय?
नाव काय म्हणाला तुमचं?
विजय मुंजराळकर.
विजय मुंजराळकर.
मुंजराळकर.
ओके, इथे विजय दादा आहेत. हे बघा एकदम बरोबर समोर ना इथे पांजरपोळची गल्लीची जी एंट्रन्स आहे आणि इथेच आल्यावरती हां या दादांचं या ठिकाणी दुकान आहे.
दोन चार दुकानं सोडून.
इथे बघा तेलाची किटली वगैरे सर्व मिळतात. आणि आप्पे ना, आप्पेसाठी ना, हे पण बिडाचं आहे का खालचं?
आपल्याच हो, बिडाचं.
अच्छा, हे बघा इथे सर्व मिळतं. इथे लाकडाच्या पण काही गोष्टी आहेत. रवी ना,
बेलन आहे, बेलन रवी रवी
हा रवी.
रवी शाळेमध्ये होतं रवीचा.
रवी.
<laughs>
<laughs> हे कसं दादा?
हे 60 रुपये. ह्याच्यात साईज येतात 60, 70, 80.
अच्छा, 60, 70, 80 अशी इथे प्राईज आहे.
हे बघ, हे कांदे बटाटे.
हे
अरे हे पहिलं असं, आता नसते जास्त.
हे फोल्डेबल आहे, जे पाहिजे ते आकार करू शकता.
हो, फोल्डेबल आहे. हे बघ. तीन.
म्हणजे ह्याचा आपण काही पण यूज करू शकतो.
हो, जसं झालं ते डमरूला.
हे बघ डमरू.
<laughs>
जादू, ह्याला जादू नाव देऊया आपण. <laughs> ह्याची प्राइस काय?
हे 150 रुपये आहे.
अच्छा, अरे हे चांगलं आहे.
तीन चार प्रकारे वापरू शकतो.
हां, 4 प्रकार त्याने दाखवले. 150 रुपयामध्ये 4 प्रकार इथे भेटले, मस्त. आणि हे बघा या
पोळपाट वगैरे कसे आहेत?
पोळपाटमध्ये 150 रुपयापासून आहे स्टार्टिंग स्टार्टिंग रेंज.
अच्छा.
लाकडाचे पण आहेत, स्टीलचे पण आहेत.
स्टील आहे, लाकूड, ॲल्युमिनियम आहे, सगळं आहे.
हा कसा?
हा पडतो आपल्याला ह्याच्यात साईज आहे ते 300 रुपयापासून पुढे, 300, 350, 400.
अच्छा, घेऊ तसं आहे.
लाकडाच्यामध्ये 150, व्हरायटी वेगवेगळ्या सगळं ठेवतो.
खलबत्ता वगैरे पण आहे तुमच्याकडे? स्टीलचं कसा घेतलं तर?
स्टीलचा साधारणतः 160, 180 घेईल तसं आहे, साईजवरती राहते.
अच्छा. हा.
ओके, आणि या बॉटल वगैरे कशा?
बॉटल हे घेतले समजा तर आपल्याला 250ला आहे. ही अर्ध्या लिटरची ही घेतली तुम्हाला 160ला आहे. ही 280ला आहे. वेगवेगळ्या व्हरायटी.
आणि ही काय वेगळी आहे काय?
ही ऑइल बॉटल आहे तेलाची.
तेलाची.
अच्छा, तेलाची बॉटल. मी म्हटलं ते का असं ट्रान्सपरंटसाठी ठेवलेलं आहे.
नाही नाही, हे तेलाची बॉटल आहे बघा.
हां, हे बघा तेलाची बॉटल. ही कशी म्हणालात?
ही 180 रुपये.
180 रुपये. आणि बघा या दादांकडे टोप वगैरे.
ह्याच्यात पण साईज पण आहे, साईज पण आहे त्याचे वेगवेगळे साईज.
अच्छा, साईज मोठे साईज पण मिळणार. वरती बघा टोप वगैरे, मिक्सर वगैरे सगळं या ठिकाणी मिळते आहे. आणि कंपनीचे पण आहेत. आणि म्हणजे जर कोणाला घ्यायचं असेल तर एखाद्याचा बजेट नसेल तर ते स्वस्तामध्ये पण इथे घेऊ शकतात.
स्वस्तात आहे आपल्याकडे सगळं आहे, असं काही महागातलं नाही सगळे, आणि कंपनीचे ब्रँड आहेत.
अच्छा, हां, म्हणजे असे नाही की लोकल की काय खराब वगैरे होईल असं. ओके, ठीक आहे, चालेल, thank you. चला जात आहोत प्रतीक्षा स्टील सेंटरजवळ. दुकानाचं नाव स्टील सेंटर म्हणून आहे. चहासाठी ना किटली? ॲक्च्युली इथे प्रेझेंटेशन असं मस्त ठेवलेलं आहे ना, भांड्यांचं लायटिंग वगैरे एकदम. किती रुपये?
1900, 1900.
1900, 1900.
1900 रुपये. अरे वेट ब.
म्हणजे तांब्याची आहे ना?
अच्छा, तांब्याची. आणि तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारची भांडी मिळतात?
सगळे भेटले.
म्हणजे स्टील, पितळ?
स्टील, पित्तल, तांबा, ॲल्युमिनियम, ट्रिपलाई, कुकर, मिक्सर सगळे भांडे भेटले.
ओके, आणि सिंगल पीस पण घेऊ शकतात ना?
हो.
ओके, हे बघा इथे सर्व. अरे हे मस्त लावलं म्हणजे. आणि हा जो सेट आहे चारचा, तर चारचा सेटच घ्यावा लागेल की सिंगल पण मिळेल? सिंगल पण मिळेल. ओके, हे बघा इथे हे सर्विंगसाठी आहे छोटंसं, मस्त वाटतंय आपण ना.
हे सर्विंग साठी आहे. हम्म.
स्टीलचं आहे. आणि वेट बघ याचं.
हे बघ, हे बघ, हे बघ.
अरे याचं वेट बघ.
चांगलं तर दिसतंय. तुमच्याकडे म्हणजे जुनी भांडी वगैरे कोणी काही आणली तर म्हणजे जुन्या भांड्यांची तुम्ही त्यांना किंमत देणार आणि त्याच्या बदली ते दुसऱ्या भांड.
आम्ही घेतो ना जुनं भांडे, समोर भांडी देणार मग.
अच्छा, हे मस्त आहे एकदम.
छोटे छोटे हे कसले बॉटल? लहान मुलांचे आहेत.
लहान मुला दुधाची बॉटल.
अरे वा, स्टीलची आहे ना?
हा, छान आहे.
हा स्टीलची आहे.
ही कशी?
पुढची हा 300 रुपयाला.
300 असते स्टीलची.
300 रुपये. पहिल्यांदा बघितली मी अशी. अरे मी पहिल्यांदा बघितली अशी प्लास्टिकची वगैरे असते. आणि तुम्ही ते पाहण्यासाठी माठ, हे पितळचे आहेत का दादा?
हा तांब्याचा आहे, ते 2500ला.
तांब्याचे. काय रेट आहे जरी? ओके, 2500 रुपये. मग त्याचे ते कलर बिलर ते तुम्ही नंतर अच्छा.
सगळा मिक्स कलर येणार मग.
आणि हे कुठलं मटेरियल आहे ब्लॅकवालं?
ब्लॅकवाला ॲल्युमिनियमची हंडी आहे.
हंडी. आणि त्याची प्राईस काय?
ते येणार 1000 रुपयाला, 1200 रुपये.
ओके, 1000 रुपयाला येते. आणि यांचं आपण इकडे बघू शकतो सगळ्या प्रकारचे इथे भांडे मिळतात. तर हे बघा, इथे आता आपण जे रोडवरती स्टॉल लागले तिकडे आलो आहे.
20 रुपयाला
हे बघा, 20 रुपये थाळी. आणि इथे बघा, इथे बघ छोट्यापासून मोठ्यांपर्यंत सगळ्या साईजमध्ये लावलेले आहेत.
छोटूशी.
मग ते डिश असू दे, वाट्या असू दे, टोप असू दे. बघा, टोप सर्वात छोटा इथे एवढी साईज आहे. छोट्या साईजची काय प्राईस काय यांची? यांची प्राईस काय? हा बघा, हा 80 रुपये या ठिकाणी. वाट्या बघा
हो, वाटी मस्त आहे. आणि ही कशी?
60 रुपये.
60 रुपये.
60 रुपये.
मजबूत आहे.
आतमध्ये बघ डबे वगैरे टिफिनचे वगैरे भरपूर आहेत.
हा, डबे
हे बघा, या ठिकाणी टिफिनचे वगैरे बॉक्स आहेत, डबे आहेत, किटले आहेत. दादा, हा कसा टिफिनचा बॉक्स?
कुठला आहे? 250 रुपये.
हा 250 रुपये. आणि त्याच्या बाजूचा?
हे ते पण 250 रुपये.
अच्छा, हा पण 250 रुपये.
हे 200 रुपये.
अच्छा, हा 200 रुपये काय? ओके.
हे 200 रुपयाला मस्त आहे हा.
अरे 200 रुपयाच्या मानाने चांगलाच आहे.
हा.
आणि मोठी साईज पण आहे. आणि बघ मटेरियल पण चांगलं आहे. दादरला आपण ह्याच्यापेक्षा छोटा घेतला होता, तो महाग होता. इथे बघ स्वस्त तरी आहे.
मग अजून जास्त क्वांटिटी मध्ये घेतलं तर कमी होईल?
ज़्यादा लगे तो और डिस्काउंट हो जाएगा.
अच्छा, जास्त घेतलं तर कमी होऊन जाईल. ओके.
एक भाव, एक पीसचा भाव आहे तो.
हा,
क्वांटिटी घेतले तरी कमी होणार. किती पाहिजे?
अच्छा, नाही म्हणजे जस्ट विचारलं.
जस्ट विचारलं.
क्वांटिटी घेतले तरी 170पर्यंत येणार तो.
170 रुपये. हे बघा, क्वांटिटीमध्ये घेतला तर 170 रुपयाला येणार हा. आणि मस्त आहे. म्हणजे जर कोणाचा टिफिनचा वगैरे बिझनेस असेल ना, त्याला इथे येण्यासाठी खूप चांगलं आहे.
खूप काय काय आहे. हे
सगळंच आहे.
हे काय आहे? अच्छा अच्छा, हा.
अच्छा, म्हणजे ते ऑइल वगैरे लावताना.
तेल लावायला.
ओके दादा, तुमच्याकडे तांबे वगैरे कसे आहेत?
ये जाड़ा वाला है 120 रुपये और ये 10 नंबर है 150 का।
120 रुपये. 10 नंबर म्हणजे 9 नंबर म्हणजे साईज, म्हणजे
हाँ,
साईज वर.
ह्याची साईज असते का वरची?
हे काय आहे?
साइज है, साइज के ऊपर है।
एवढी साईज.
अच्छा, ओके.
ये 10 नंबर, 9 नंबर।
हा छान आहे, हा छान.
ये भी पूजा लोटा है, 150 रुपये का।
अरे हा मस्त वाटतं रे, एकदम असं हंड्यासारखा.
हा कसा? हा कसा बोलले?
9 नंबर है ना, ये 130 का आएगा।
हे 130 रुपये.
ये 150 का आएगा।
अच्छा, आणि हे डबे कसे साईजमध्ये आहेत ते?
ये 40 है, ये 60, 70, 80 सब।
ओके, 40, 60, 70, 80. आणि हा डबा कसला आहे?
ये 750 का।
पण टिफिनचा आहे का तो?
हा, म्हणजे काय घेऊन जाऊ शकतो ना.
अच्छा, म्हणजे चपातीला वगैरे मला तो जरा बरा वाटतो, म्हणजे आडवा आहे पूर्ण असतो ना.
पिकनिकला जाताना घेऊन जायचा.
हा हा बघा, हा पांजरपोळचा हा गल्ली आहे.
श्री मुंबई बांगिया बोलो.
हा बरोबर, मुंबई पांजरपोळच्या गेटवरती बरोबर इथे यांचं स्टॉल आहे, तर इकडे तुम्ही येऊ शकता. दादा, जर कोणी जास्त क्वांटिटी घेतली तर कमी होऊन जाईल ना? ओके, तुम्ही तरी किती वर्ष आहे तिकडे?
40 वर्ष.
40 वर्ष. मस्त. नाव का तुमचं?
नंदकुमार धोंडू आंबळे.
ये ऐसा लेंगे, ये 450 का है.
440 रुपये. दाखव त्याचं एकदा. वेट आहे. अरे धनसी, याचं वजन बघ,
हम्म.
हाय छोटा.
कोणतं असतं हे मटेरियल? कुठल्या लाकडाचं?
ये अखंड का है, अखंड का है, अखंड साग का लकड़ी होता है ना वो.
अखंड.
अच्छा, साग का?
अच्छा, सागाचं. ओके, हे बघा, म्हणजे मोठे साईज. आणि ह्याची काय प्राईस आहे?
सेम सेम
तेच आहे.
अच्छा, सेमच आहे. ओके,
हे घेणार ही 200 रुपयाचे.
हे 200 रुपये फायबरचे आहे काय?
हे प्लास्टिक आहे.
अच्छा, हे प्लॅस्टिक, म्हणजे प्लॅस्टिक, लाकूड बिकूड तुमच्याकडे सगळं मिळतंय. भारी.
लाटणी पण आहेत वेगवेगळी.
हा, अरे हे बघ, हे बघ, म्हणजे चपातीवरती डिझाईन येणार ही.
हा, ही कशी लाटणी?
हे 80 रुपये.
80 रुपये, म्हणजे पॉशवाली चपाती. हे बघा चपाती.
नाही, खूप लोक वापरतात असली वाली.
हा, हे बघा सगळ्या साईजमध्ये. अरे हे बघ, अरे बँजोची काठी वाटली मला ही.
ते मला नाही बाबा जमत अशा ह्याने.
हा, सगळ्या साईजमध्ये आहे इथे. आणि चमचे तरी कसे आहेत इकडे?
हे असा घेणार ती 150 रुपयाची येणार.
150ला किती आहे ते?
12.
अच्छा, 150ला 12, म्हणजे 12 12 15 रुपये सिंगल पीस याचा आहे.
नाही, चांगलं आहे बघ.
लोकांना हळदी कुंकूला पण चांगलं आहे.
हम्म.
हे 100 रुपयाचे येणार.
अच्छा, 100 रुपये. आणि जर कोणी जास्त क्वांटिटी घेतली तर कमी होऊन जाईल ना?
कमी.
म्हणजे जर कोणाला बिझनेस वगैरे करायचा असेल तर वगैरे. ओके, म्हणजे घरगुती वापराच्या सगळ्या वस्तू आपल्याला या ठिकाणी मिळतात या मार्केटमध्ये. आता इथे प्लॅस्टिक आहे पुढे सर, या साईडला इथे प्लॅस्टिकची रस्त्यावरती दुकान आहेत, इथे सर्व शॉप्स आहेत आणि इथे हे रस्त्यावरती वगैरे बसत आहेत.
हे तांबा आहे, हे पितळ आहे.
ओके, ह्याची काय प्राईस आहे अंड्याची?
हा तुम्हाला 1250 रुपयाला आहे.
कळशी आहे ती.
1250 रुपये, सॉरी कळशी. ओके, आणि ह्याचं काय आहे?
हे तुम्हाला 550 रुपये.
550 रुपये. पण म्हणजे मंदिरात वगैरे जाताना शंकराच्या पिंडीवरती वगैरे पाणी देताना वगैरे, पण हा पण मस्त, जास्त पाणी टाकत असेल तर.
ते तो छोटा असतो ना. ती कढई पण आहे छान.
आणि या ठिकाणी
ही मल्टी कढाई आहे.
मल्टी कढई आहे.
अरे हा,
हा, इडली तळू पण शकतो त्यात.
याच्यात वेगवेगळे येणार.
त्याच्यात प्लेटी येणार अजून, ढोकळा बनवायची, मोदक बनवायची, असे वेगवेगळे.
अच्छा ओके, म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये त्याचा जास्त यूज आहे.
हा, ते
हे बघा, ही कढई दिसायला दिसते एक, पण तिचे उपयोग भरपूर आहेत. उदाहरणार्थ ही कढईमध्ये आपण तळू शकतो, त्याच्यानंतर या इडलीमध्ये इथे इडली करू शकतो, इथे ढोकळा किंवा मोदक वगैरे.
मोदक.
हे ढोकळ्याचं आहे बघ.
अच्छा, हे ढोकळ्यासाठी आहे, हे मोदक, अळूवडी वगैरे.
हे ढोकळा
अळूवडीसाठी.
म्हणजे एकच ही घेतली तर त्याचा आम्हाला भरपूर फायदा आहे.
किती म्हणाला तिची प्राइस?
1400 रुपये.
1400.
1400 रुपये. आणि स्टील आहे ना हे पूर्ण?
स्टील स्टील एकदम प्युअर स्टील.
ओके, आपण दुकानमध्ये आलो, त्या दुकानाचं नाव आहे Mayur steel centre. Mayur steel सेंटरमध्ये आपण आलो आहोत. आणि तिथे बघा मिक्सर वगैरे, पाण्याचा जार पण मस्त वाटतो रे.
ए, हा छोटासा मस्त आहे.
हा पितळचा आहे ना?
तांब्या.
तांब्याचा, सॉरी.
ते बघ पिवळं असतं ते पितळ असतं आणि हे तांब ऑरेंज.
हा, अच्छा, आता शिकायला लागेल मला ते पण. पण मला हे खूप आवडलं बरं, छोटंसं आहे एकदम, आणि खाली स्टँड पण भारी वाटतोय. आणि यांच्याकडे इथे ऑलमोस्ट सगळ्या प्रकारचे इथे भांडी वगैरे दिसत आहेत. दादा, ह्याची काय प्राईस आहे?
हे 1200 रुपये.
1200 रुपये. म्हणजे ते असं डिझाईन असं केलं ना, म्हणजे दिसायला चांगलं म्हणून.
हां,
ओके. आणि बघा यांच्याकडे बॉटल्स वगैरे सगळ्या प्रकारच्या दिसायला म्हणजे बघायला मिळत आहेत. ॲक्च्युली मला ही बॉटल खूप आवडली, कॉपरची आहे ही.
कॉपरची आहे.
आणि प्राईस काय याची?
750.
750 रुपये. ओके. आणि तुमच्याकडनं जर कोणी काय घेतलं तर डिलिव्हरी वगैरे असते काय?
सगळे free home delivery भेटेल.
Free home delivery. कुठपर्यंत जाते डिलिव्हरी?
हे विरारपर्यंत.
विरारपर्यंत फ्री होम डिलिव्हरी. हे कसलं आहे?
हे मुखवाससाठी मरी सोप देते.
अच्छा अच्छा, जेवल्यानंतरचे आपले कारभार. हे बघा इथे सगळ्या प्रकारचे इथे भांडी आपल्याला बघायला मिळत आहेत. तुमचं कार्ड वगैरे आहे काय?
आहे ना,
दाखवा ना. हे बघा भांडी मस्त मस्त आहेत. आणि इथे बघा चमच्याचे प्रकार बघा इथे किती आहेत ते. Mayur steel centre, Panjrapol road, opposite Madhavbaug gate. आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर तुम्ही इथे आलात तर मयूर स्टील सेंटरमध्ये तुम्ही नक्की भेट देऊ शकता. दादा अजून एक होतं की समजा कोणाकडे तरी जुनी भांडी असतील तर ती तुम्ही घेतात काय?
घेतेत ना.
आणि त्याचा तुम्ही जे काय आहे ते किलोवरती वगैरे रेट असणार काय?
किलोवरती
अच्छा, त्याचा किलोवरती रेट, मग त्याच्या रिप्लेसला तुम्ही भांडी देणार.
समोर भांडी देते,
समजा कोणाला भांडी घ्यायची नसेल तर त्याचे पैसे पण मिळतात?
पैसे नाही देते, पैसे नाही, एक्सचेंज करते.
पैसे नाही मिळणार, फक्त तुम्हाला त्यांना भांडीच घ्यायला लागणार इकडे. अच्छा, एक्सचेंज इकडे आहे. ठीक आहे, चालेल, thank you. आपण ही गल्ली चालतोय, इथे बघा सर्व प्रकारची दुकानं दिसत आहेत जी फक्त भांड्यांच्या रिलेटेड आहे. ही गल्ली पूर्ण भांड्यांचीच आहे. हां, इथे बघा, इथे पुन्हा हे कळस वगैरे आहे आणि तो या ठिकाणी कळस दाखवला, तर कळस बघा केवढा मोठा आहे तो.
इधर सामने तुम खड़े हो जाओ, तुम्हारा भी आए वो डालेंगे वहाँ.
कसा कळस घ्याय प्राइस तरी?
ये प्राइस 20,000.
20,000.
20,000 रुपये, खूप मोठा आहे.
ए, तो हा पण वेगळा आहे त्याच्यावरती.
अरे हां, ते बघ, तो पण मस्त आहे. वरती तिकडे शंकराचा चेहरा आहे. आणि बघा ह्यांच्या इकडे सगळं काही नाही काय मिळते आहे, सगळं पितळेचे वगैरे, होमासाठी पण भांडी आहेत इकडे.
छान छान आहे. हे बघ, हे पण आहे. हे कसं?
हवन कुंड ना,
हां,
हा.
हा 1500ला.
1500 रुपये. हे बघा समई, गदा, निरंजन, सगळं काय काय. राधे पितळेच्या मूर्तीचे विक्रेते. ॲक्च्युली कसं प्रत्येक घरामध्ये मूर्त्यांची वगैरे गरज असते.
अरे म्हणजे समई आणि
तो दिवा बोलतात ना, लामण दिवा बोलतात ना.
ये लामन दिया है और नीचे आपका घंट आ गया। जो घंट है वो कांसे का है, उसकी जो आवाज़ रहती है थोड़ी मीठी रहती है पीतल।
हा. हा.
ओके. आणि वरती समईचा पण यूज करू शकतो काय?
म्हणजे तेच लामण दिवा लावतात बघ, लग्नाच्या वेळेला वगैरे अशा मंडपात लावतात.
अच्छा अच्छा अच्छा. अरे पण वेट खूप आहे याचं.
यहाँ पे हाँ, ऑन एन एस्टिमेट ये 1 kg के आसपास का पीस है
काय बोलता?
तो कितने में आएगा ये?
ये मैम ये आपको 2000 तक का एस्टिमेट आपको वेट।
2000.
अच्छा, 2000 रुपये. आणि ही वाली घंटाची डिझाईन बघ कसली वाटते ना.
हा.
ह्याची काय प्राइस आहे दादा?
सर ये 5500 के, ये प्योर कांसे का है। इसमें देखिए इसकी आवाज़ देखिए, जो ड्यूरेशन रहता है वो ज़्यादा रहता है।
अच्छा,
हा.
ओके. म्हणजे वाजवल्याच्या नंतर जास्त वेळ त्याचा आवाज मस्त. हे बघा इथे सर्व आपल्याला, वाव, गणपती बाप्पा मोरया. आणि तुमच्याकडे सर्व पितळेचेच मिळतात?
पीतल पंचधातु बोलते हैं ना, उसका मिल जाएगा।
पंचधातूचं.
अच्छा, म्हणजे सर्व आणि सर्व ते देवांच्या रिलेटेडच सगळं मिळते, म्हणजे पूजेच्या साहित्य वगैरे सगळं.
जो हमारी ये फर्म है 130 इयर्स ओल्ड फर्म है।
काय बोलता?
मैं
130
हा.
फिफ्थ जनरेशन हूँ।
पाचवी जनरेशन.
फिफ्थ म्हणजे आपण पंजोबा पण बोलू शकत नाही. फिफ्थ जनरेशन म्हणजे 130 वर्ष जुन्या आपण या शॉपमध्ये आलेलो आहे. इथे आपण बघू शकतो मस्त दिवा वगैरे सर्व मिळते. आणि हे कसं इकडे?
तो ये 90 रुपीज़ का है।
90 रुपये. बघा,
टाळबीळ पण आहे.
तो इसे प्ले करोगे तो इसका जो ड्यूरेशन रहता है
बघ वाजव. अरे हा, एवढा नसतो आपल्या नॉर्मल याला आवाज.
वो भी है, मैं आपको पर केजी में ही दूंगा। मैंने मतलब वेट उसका ऑन एन एस्टिमेट 2 kg तक का समझा है।
म्हणजे इथे केजी वरती मिळते काय?
सब पर केजी होलसेल का काम है सर, रिटेल नहीं है।
ओके.
होलसेल में दे रहा सब आपको,
अच्छा, म्हणजे कमीत कमी मग किती पीस घ्यायला लागतील?
ऐसा कुछ नहीं है, वो आपके ऊपर है।
आता जरी मी ही एक.
जो अगर एक पीस भी ले रहे हो आपके सामने वेट करके दे दूंगा मैं, इररिस्पेक्टिव आप कितना ले।
अच्छा, ओके. म्हणजे सगळ्यांचा किलोचा रेट सेमच आहे.
नहीं, सबका अलग अलग। जो छोटी छोटी मूर्ति है उनका अलग रहता है, बड़ी बड़ी रहती है उनका ज़्यादा रहता है। एज इन लाइक जितनी छोटी मूर्ति रहती है उतना वर्कमैनशिप उसमें ज़्यादा लगता है, कारीगरी ज़्यादा लगती है।
हो.
तो वो रीज़न से उसका पर केजी का रेट ज़्यादा रहता है।
अच्छा, म्हणून. अच्छा,
एंड ये जो आप लोग हैं ना, ये 1250 से 1500 रुपीज़ पर केजी जाता है, इररिस्पेक्टिव क्या आप काम ले रहे हो एंड ऑल वो सब।
ओके. अच्छा, आणि समजा कोणाला बनवून समजा घ्यायचं असेल तसं पण मिळते काय?
सब मार्बल में मैं बना सकता हूँ, पीतल में नहीं। पीतल में अगर आप क्वांटिटी बोलोगे तो मैं बना पाऊंगा, क्योंकि ये डाई से बनता है सर।
आणि यांच्याकडे आपण बघू शकतो सर्व प्रकारचे या ठिकाणी सर्व आपल्याला म्हणजे रोजच्या जे घरी यूजचा आपण असतो म्हणजे देवांच्या मूर्त्या वगैरे ते सर्व मिळतात. आणि ऑलमोस्ट मला इथे सर्व प्रकारचे देव दिसत आहे बघा. अरे ही मूर्ती बघ ना श्रीकृष्णाची, कालिया मर्दनची.
कालिया मर्दाना बोलते हैं।
हा, कालिया मर्दना. तुमचा कार्ड आहे का तुमचा?
ऑल गिर गए थे। ये मेरा कार्ड है, इसमें स्कैन कोड भी है, अगर आप स्कैन करोगे तो मेरे फ़ोन के सारे डिटेल्स आ जाएंगे।
अच्छा, हे बघा गौरव अगरवाल म्हणून इथे नाव आहे आणि तसं इथे नंबर आहे, खाली ॲड्रेस पण आहे. पांजरपोळ रोडला हे दुकान आहे. तुम्ही जर आलात आणि देवांच्या रिलेटेड काही साहित्य किंवा मूर्त्या वगैरे पाहिजे असेल तर या दादांच्या इकडे तुम्ही नक्की भेट देऊ शकता. चला, thank you.
Radhe Radhe.
तर ह्यांच्या शॉपमध्ये मी आतापर्यंत भरपूर साऱ्या मूर्त्या बघितल्या, पण त्याच्यामधले मला सर्वात जास्त आवडली ती ही मूर्ती. ही तुम्ही आता लेटेस्टमध्येच बनवली आहे काय?
यस सर, ये जब राम अयोध्या स्थापित हुए तभी तभी बनवाए थे
हां, ओके. आणि पूर्ण ती पितळेचीच आहे.
पंचधातु।
तिचं वेट काय असेल अप्रॉक्स?
पंचधातू.
25 kg।
काय बोलता, 25 किलोची ही मूर्ती आहे आणि पूर्ण इथे प्रभू श्रीरामाचा दरबार दाखवलेला आहे.
इसमें आपके ये भरत जी भी हो गए, ये शत्रुघ्न जी आ गए, ये आपके लक्ष्मण जी, ये राम जी, ये आपकी सीता मैया और ये आपके हनुमान जी।
अच्छा, सर्वच आले.
ये पूरा आपका राम पंचायत जी बोलते हैं ना, ये प्रॉपर वो सीन है आपका।
ओके, हां, नाही नाही, एक नंबर वाटते. हे विचार कर ना, हे आपण एखाद्या घरातल्या जर मोठ्या देवाऱ्यामध्ये ठेवलं तर कसलं वाटेल ना.
मस्त, एक नंबर आहे.
आणि लुक पण मस्त वाटतो आणि पाठचा जो प्रभावाची जी डिझाईन दिली आहे ना आणि वरती छत्री वगैरे एकदम मस्त वाटलं. ॲक्च्युली तुमच्या पूर्ण शॉपमध्ये मला हे खूप आवडलं.
Thank you.
चला तर चला मित्रांनो, आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती पांजरपोळला, जे भुलेश्वर मार्केट जवळ आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे भांडे मिळतात, म्हणजे भांड्यांचं मार्केटच आहे. म्हणजे जवळपास एक 30-40 स्टॉल्स असतील, म्हणजे रस्त्यावरती पण मिळतात आणि इकडे शॉप पण आहेत.
खूप आहेत हा.
इकडे भरपूर जणांकडे म्हणजे असं मला जाणवलं की प्रत्येकाकडे वेगळी वेगळी स्कीम आहे. कोणाकडे जुनं देऊन भेटते, कोणाकडे डिस्काउंट आहे, तर कोणाकडे अजून काही असेल. जर तुम्ही इथे खरेदी करण्यासाठी आलात तर एक माझी विनंती असेल की गेल्या गेल्या कुठल्याही पहिल्या दुकानामध्ये घेऊ नका. तुम्ही पुढे पुढे दुकानं बघा, तुम्हाला वेगळी वेगळी पुढे पुढे अजून व्हरायटी पण मिळेल आणि प्राईजमध्ये पण नक्कीच तिकडे डिफरंट तुम्हाला जाणवेल. इथे सगळ्या प्रकारची भांडी बघायला मिळाली. मग ते हां, प्लॅस्टिकपासून अगदी मातीची पण इथे दिसत होती, स्टीलची पण, ब्रासची पण, पितळ बितळ सगळं, लोखंड बिखंड सगळं आपल्याला बघायला मिळत होतं.
प्लास्टिक पासून आहे. हा.
तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकतात. अजून एक गोष्ट म्हणजे हे इथे हा मार्केट आहे, ह्याच्याशिवाय ह्याच्याहून जवळ तो दुसरा कुठला,
ह्याचा काळबा देवीचा.
काळबादेवी. इथून जवळ एक 10 मिनिटाच्या अंतरावरती काळबादेवीचं पण मार्केट आहे, तिकडे पण भांडे मिळू शकतात.
भांड्यां.
त्याच्यामुळे जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला ह्याच्याशिवाय तोही ऑप्शन असेल. रविवारचं बंद असते, काय काय दुकानं तिकडे चालू पण असतात. आता आपण हा व्लॉग इथेच थांबवतोय.
10 ते 10 असतं चालू.
हां, सकाळी 10 ते 10 आणि याच्या इथे येण्यासाठी जवळ स्टेशन म्हणजे चर्नी रोड. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय bye.
Bye bye.